प्रश्नातला विषय आहे.
नाही, पण पडळकर आणि पवार यांच्यातला वाद काय, नक्की काय वाद आहे? जितेंद्र आव्हाडांनी मंगळसूत्र चोर, मंगळसूत्र चोर असं हिनवलं गेलं किंवा अनेक लोक म्हणते ती मंगळसूत्र चोर काय आहे काय ह्याच्या मागचं स्टोरी काय?
मुळात अशा
पावसाळी अधिवेशनात जे झाला राडा किंवा सांगा आधी.
नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट नितीन कटरे.
हे साहेबांना तुम्ही किती दिवसापासून ओळखताय?
साहेबांना अगदी मी लहान असल्यापासून साहेबांना मी ओळखतो आणि लहानपणापासूनचा मी साहेबांचा फॅन आहे.
बर, कसं काय त्यांचं सुरुवात कशी झाली काय?
सुरुवात अतिशय संघर्षातून झाली. सुरुवात करत असताना अतिशय त्रास झाला. लोक कोण मानायला तयार नव्हती. जर असं कोण जर असं काय राजकीय भाषा बोलायला लागलं किंवा राजकारण करते असं समजायला लागलं तर ही मोठी लोक खूप त्रास द्यायची आणि ह्या सगळ्या गोष्टीला डावलून इथपर्यंत शेट गेलेले आहेत.
शेट राजकारणाकडे कसं काय वळलं पण?
मुळात आता शेट राजकारणाकडे कसं वळालं तर सगळ्या गोष्टीची चावी ही राजकारण आहे आणि राजकारणात पडल्याशिवाय किंवा राजकारण केल्याशिवाय त्या सगळ्या गोष्टी होणार नाहीत सक्सेसफुल. किंवा समजा काय किरकोळ जरी गोष्ट करायची झाली तर आपण पुढाऱ्याच्या घरी जाऊन बसतो, बाबा हे करायला लागतंय मला, ते करायला लागतंय, असं करायला लागतंय. मग आपल्यातच एखादा पुढारी झाला तर काय वाईट आहे. त्याच्यामुळं आम्हाला ह्या गोष्टीचा अभिमान वाटतो की आम्ही आज कुठल्याही गोष्टीचं गोष्ट असू द्या की हक्कानं जाऊन आम्हाला तिथं ती आमच्या गोष्टी सॉल्व्ह होत असते. त्यामुळे ते एक आम्हाला खूप भारी वाटतं, जे की आम्हाला दुसऱ्याचं उंबरं झिजवायला लागत त्याच आमच्या हक्काचा माणूस आहे. त्यामुळे आमच्या सगळ्या अडीअडचणी म्हणजे आमच्याच नाही तर सर्वसामान्य अगदी शेवटच्या माणसाची काय अडचण असेल ते शेटबशी सोडवली जाते.
बर, आता मला सांगा, शेट ज्यावेळेस पहिल्यांदा निवडणुकीला उभं राहिलं
बर,
त्यावेळेस काय स्थिती काय होती?
ज्यावेळेस शेट पहिल्यांदा निवडणुकीला उभं राहिलं त्यावेळी 19,000 मतं पडली होती. रासपमधून 2009 साली उभं राहिले होते आणि ती जी 19,000 मतं होती ती खरं नुसती मतदान मतं नसून एक निष्ठावंत कार्यकर्त्यांची फळी होती. नितांत प्रेम करणारे, जीवाला जीव देणारे शेटबरोबर कार्यकर्ते होते आणि ते एक मत म्हणजे 1 लाखाप्रमाणे होतं. आणि ते एक मत हे या महाराष्ट्राचं भविष्य भवितव्य होतं, भविष्य होतं. त्या प्रत्येकाला वाटत की ह्या महाराष्ट्रातला उपेक्षित वंचित घटकाला न्याय मिळाला पाहिजे, सर्वसामान्य घरातला पोरगा देखील आमदार झाला पाहिजे, मंत्री झाला पाहिजे आणि खऱ्या अर्थानं ते वोट होतं. म्हणून त्या 19,000 मतदानाचं मी खरं म्हणजे खूप आभार व्यक्त करतो की ज्यावेळी कुणीच नव्हतं त्यावेळी ती लोक पाठीमाग होती.
बर.
मला सांगा आता, शेटच म्हणजे अनेक पक्ष शेटने बदललं का?
नाही, हे कसं आहे का शेवटी जिकडं सर्वसामान्य लोकांचं हित आहे, जिथून सर्वसामान्य लोकांना न्याय मिळेल, जिथून सर्वसामान्य लोकांचे कामं होतील, त्या त्यावेळेस त्या त्या तसं म्हणजे शेटनं ते निर्णय घेतलेला आहेत आणि शेटच्या प्रत्येक निर्णयामध्ये ते सर्वसामान्य लोकांचं हितच आहे.
सगळ्यात महत्वाची गोष्ट आता महाराष्ट्राला पडलेला प्रश्न की जितेंद्र आव्हाडांनी मंगळसूत्र चोर, मंगळसूत्र चोर असं हिनवलं गेलं किंवा अनेक लोक म्हणते ती मंगळसूत्र चोर काय आहे? काय ह्याच्या मागचं स्टोरी काय?
मुळात अशा कुठल्याही बिनबुडाच्या आरोपाला किंवा आरोप करत असताना प्रथमतः त्यांनी सत्य परिस्थिती काय आहे हे जाणून घेतलं पाहिजे. आणि मी अखंड महाराष्ट्रातील लोकांना मी विनंती करतो की तुम्ही खरी परिस्थिती काय आहे ती तुम्ही प्रथमतः जाणून घ्या. आव्हाड साहेब गेले मला वाटतंय 2-3 टर्म झाले आमदार आहेत, एका जबाबदार मंत्रिपदावरती पण ते पाठीमागं काम करत होते. त्यांना विधानसभेचा रूल्स अँड रेग्युलेशन या सगळ्या गोष्टी माहीत आहेत आणि एवढं सुद्धा माहीत असताना त्यांनी असं रोडवरनं एखादा सर्वसामान्य लोक चालतात अशा पद्धतीनं मंगळसूत्र चोर, मंगळसूत्र चोराचा असं त्यांनी जे काय वक्तव्य केलं, हे खऱ्या अर्थानं हे विधान भवनाला किंवा विधानसभेचा सदस्य म्हणून हे त्यांना शोभणारा विषय नाहीये. मुळात हा विषय राहिला विषय की नेमकं त्याचं काय झालं, तर त्या त्यावेळीचा जे प्रस्थापित लोक होती की बाबांनो सर्वसामान्य घरातलं पोरगं जर एखादं राजकारण करत असलं, सर्वसामान्य घरातलं एखादं पोरगं जर लोकांना न्याय देत असेल तर त्याला कुठेतरी बदनाम करायचं, त्याच्यावरती खोट्या केसेस टाकायच्या. अहो ज्या लग्नात शेठचं प्रमुख उपस्थिती म्हणून नाव होतं, प्रमुख पाहुणा म्हणून नाव होतं, त्या लग्नात शेटवरती मंगळसूत्र चोरीचा गुन्हा तुम्ही दाखल करताय. अहो त्यावेळी शेठ सफारी गाडी घेऊन फिरत, त्याच्यामुळे असले 10-20 हजाराची चोरी करायची आवश्यकताच नव्हती. करोडचं टर्नओव्हर करतं त्यावेळी शेठ. त्याच्यामुळे असं काहीतरी उगाच बिनबुडाचा आरोप केलं जाते आणि तीच कुठेतरी धरलं जातंय. बरं त्याचं पुढं काय झालं, निष्पन्न काय झालं बघितलं का तुम्ही? निर्दोष झाली ती केस. मग त्याच्यामुळे हे जर असं कोण जर म्हणत असेल तर मुळात ती थोतांडा विषय आहे आणि ते त्यांच्यावरती काय फारच लक्ष देण्यासारखा विषय नाही. त्याच्यावर त्यांची लायकी कळत्या की ते काय क्वालिटीचे आहेत.
पण मला सांगा, ही मंगळसूत्र चोर हा मुद्दा कोणी म्हणजे उपस्थित सुरुवातीला कोणी केला?
नाही, मुळात आता ही परवादीचा जो विषय झाला की जे आव्हाड साहेबांनी जे काय विधानसभेच्या प्रिमायसिस मध्ये ते जे काय असे बेताल वक्तव्य केले आणि त्याच्यामुळेच हा वाद उत्पन्न झाला. त्यांनी जर आम्हाला डवाच नसतं तर त्यांचा काय विषय येत नव्हता ना. त्यांना कशाला काय आम्ही म्हणतोय तेव्हा, त्यांचा आणि आमचा काय संबंध तेव्हा.
ह्या गोष्टी डावसाचा विषय नक्की काय काय झालं तिथं?
नक्की विषय कायच नव्हता. नक्की विषय त्यांचं एवढंच म्हणणं होतं की का बाबा ह्यो सर्वसामान्य घरातनं व्यक्ती आलेला आहे आणि ह्याला काय जर म्हटलं तरी ते काय करणार नाहीत.
एक मुद्दा आहे पडळकर विरुद्ध पवार, हा जे कंटिन्यू म्हणजे पडळकरांनी त्यांच्यावर टीका करायची, त्यांच्या कार्यकर्त्यांनी टीका करायची, हा जे मुद्दा आहे ते काय मुद्दा आहे नक्की?
हे बघा, मुळात काय विषय आहे की पडळकर साहेब हे सर्वसामान्य घरातून आलेले आहेत आणि ह्या लोकांना बघवत नाही. ह्या लोकांना असं वाटतंय की आमदार खासदार होणं हे आमचेच फक्त विषय आहे, हे बाकीच्यांनी कोणी व्हायला नाही पाहिजे, सर्वसामान्य घरातल्या लोकांनी तर मुळातच व्हायला नाही पाहिजे. आणि शेटला आमदारकी अशीच भेटली असं यांना वाटतंय, पण त्याच्या मागचा प्रचंड संघर्ष आहे, खूप वाईट विषय आहे तो. तो जर विषय काढला तर तुमच्या डोळ्यातून पाणी येईल. एवढ्या संघर्षातून हे विषय म्हणजे शेट आमदार झालेला आहे. ते काय असंच आज आलाय आणि उद्या आमदार झालाय अशातला विषय नाही. ह्याच्या पाठीमागे एवढं प्रचंड त्याग आहे, एवढा त्याच्या मागे कष्ट आहे, एवढं संघर्ष आहे आणि त्यातून हे आमदार झालेले आहेत. हे काय सहजासहजी झालेला असा विषय नाही. त्याच्यामुळे ह्यांनाच असं वाटतंय की ह्याला असंच मिळालेलं आहे की म्हणजे दादागिरी करून हे गबसतील किंवा हे होईल, पण हे थोडीच गप बसण्यातला विषय आहे.
नाही, पण पडळकर आणि पवार यांच्यातला वाद काय नक्की, काय वाद आहे?
नाही, वाद काहीच नाही, वाद त्यांच्याकडूनच वाद आहे हो, त्यांनाच बरोबर वाटत नाही. वाद हाच की की बाबानो पडळकर साहेबांसारखी सर्वसामान्य घरातले लोक आमदार झाले नाही पाहिजे, तेवढाच वाद आहे.
म्हणजे
ही लोक तिथंच विधानसभेत गेले नाही पाहिजेत, मग सगळं व्यवस्थित आहे, अशा भावनेची ती लोक आहेत.
बर, मला सांगा, पडळकर साहेब किती दिवसापासून झटते आमदार व्हायसाठी?
हे बघा, जसं शेटला पडळकर साहेबांनी जसं कळतंय असं शेट राजकारणामध्ये आहेत. आणि 6 डिसेंबर 2006 मे बी तेव्हापासून शेट म्हणजे स्वतःचे एक मनाचे आमदार व्हायचंय मला, किंवा मला राजकारणात येऊन सर्वसामान्यांची प्रश्न सोडवायचे आहेत, हे तेव्हापासून म्हणते. आणि खऱ्या तर आता कुठेतरी सत्यात उतरवलंय आणि भविष्यात बघा इथून पुढं. आमची तर कार्यकर्त्यांची इच्छा आहे की साहेबांना, पडळकर साहेबांनी मंत्री व्हावं.
तिथं नेमका विषय काय झालता, म्हणजे ती जी घटना घडली ती विषय काय नक्की झालता तिथं?
विषय नेमका 11 जुलै 2025 रोजी जे जितेंद्र आव्हाड साहेब हे विधानसभेच्या प्रेमायसेस मधून ते वेगवेगळ्या प्रकारच्या घोषणा देत गेले साहेबांकडे, पडळकर साहेबांकडे बघून. तिथून हा वाद चिघळला. तिथून हा वाद चिघळल्यानंतर परत ना शेठ ज्यावेळी गाडीतून उतरत होते त्यावेळी कुठेतरी दरवाजा लागला किंवा काय झालं, ह्या गोष्टी अशा त्यांनी पुढे आणल्यानंतर आणि परत ना त्याच्यानंतर ज्यावेळी शेठ सगळं आतलं म्हणजे जे काय ह्याच्यातलं काम होतं मंत्रालयातलं, ते सगळं काम उरकून बाहेर ज्यावेळी लॉबीत उभा राहिलं होतं त्यावेळी आव्हाड साहेबांचा एक कोणतरी कार्यकर्ता तो तो स्पष्ट दिसतोय तो कॅमेरामध्ये, तो पडळकर साहेबांकडे बघून काहीतरी म्हणतोय, बोलतोय आणि त्यानं तशी हातवारी केलेली आहे आणि हे स्पष्ट दिसतंय कॅमेरामध्ये. फक्त आता कसं होतंय ते कॅमेरामध्ये काय म्हणलाय किंवा काय हे झालं नाही. मग एका लोकप्रतिनिधीला एवढ्या सगळ्या जर विधानसभेमध्ये जर असं जर कोण जर काय जर म्हणत असतील तर त्याला तसं तसं उत्तर देणं गरजेचं आहे ना. आणि शेवटी पडळकर साहेबांचे कार्यकर्ते आहेत, ते थोडीच गप बसणार आहेत.
सुरुवात कोणी केली तुम्हाला काय म्हणायचं?
सुरुवात पण आव्हाड साहेबांच्या कार्यकर्त्यांनीच केली. हे सगळ्या महाराष्ट्रानं अख्ख्या बघितलेलं आहे.
तर पण म्हणणं येतं की बाबा पवारांना टार्गेट करून शेट मोठं झाले.
तसं काय नाही, पवारांना टार्गेट वगैरे काय नाही. शेठ स्वतःच्या जीवावरती मोठं झालेलं आहे, कार्यकर्त्यांच्या जीवावरती मोठं झालेलं आहे, सर्वसामान्य लोकांनी शेठला मोठं केलेलं आहे. त्यामुळे तिथं पवार साहेबांचा वगैरे विषय काही नाही.
मंगळसूत्र चोर असा जे विषय आहे, शेटकडे तेव्हा सफारी होती तुम्ही म्हणला, परंतु हा गुन्हा का नोंद झाला शेटवर किंवा का गुन्हा कोणी केला हे काय सांगू शकता?
त्यावेळीच्या प्रस्थापित लोकांनी हा गुन्हा दाखल केला. प्रस्थापित लोकांना त्यावेळी हे अशी सर्वसामान्य लोक, घरातली लोक राजकारणात नको होती. त्यांना ह्या लोकांची अडचण निर्माण होत होती. अडचण एवढ्यासाठी निर्माण होत होती की त्यांच्या मनामध्ये एकच अजेंडा होता की राजकारणात फक्त आमचीच पै पाहुणे पाहिजेत, दुसरी कुणी चालणार नाहीत. आणि ह्या विषय कुठेतरी ह्याला कुठेतरी मोडीत काढलं आणि म्हणून त्यांना ते खरं पित झालं आणि म्हणून ही कुठेतरी पोरं थांबली पाहिजेत, म्हणजे त्यावेळेस तशी परिस्थिती होती, म्हणून त्यांनी ते खोटं गुन्हे तसे त्यावेळी ते दाखल केलेले आहेत.